मित्रांनो नमस्कार किंग ऑफ कुंभारली दोन हजार पंचवीस घाट स्पर्धा आज आत्ताच पूर्ण झाली आणि हा भारतातील अत्यंत खडतर असा मानला जाणारा हा किंग ऑफ कुंभारली जी स्पर्धा होती ही साधारण एकोणतीस किलोमीटरचा घाट होता आणि हे हा घाट सर्वांनी अत्यंत चांगल्या पद्धतीनं पूर्ण केलेला आहे आपल्या पाठीमागं पाहताय ही सगळी आपली सांगली जिल्ह्यामधील पलूस आणि विका शिराळा आष्टा आणि कडेगाव आणि कोल्हापूर आणि या सगळ्या आपल्या जवळजवळच्या सगळ्या या आसपासच्या तालुक्यातील हे सगळे रायडर आहेत उमरतचे उमरतचे पोसर आहेत <laughs> <इन्दान्ति गरंगे laughs> याचा थोडक्यामध्ये अनुभव आपले मलमेसर सायकलिस्ट थोडक्यामध्ये सांगतील ही स्पर्धा कशी होती आणि त्यांचा काय अनुभव राहिला मित्रो नमस्कार संपूर्ण महाराष्ट्रावर आणि त्याचबरोबर महाराष्ट्राच्या बाहेरच्या राज्यातून सुद्धा ज्या सायकल स्पर्धेसाठी केवळ सहभाग होणं एक एक सन्मानाची स्पर्धा मानली जाते अशी एक सन्मान किंग ऑफ कुंभार घाटाचा राजा ही एक नामांकित असणारी स्पर्धा की ज्या स्पर्धेमध्ये अगदी कंट्रीचे सुद्धा काही सायकलिस सहभागी होतात अशी सायकली स्पर्धा आज चार मे दोन हजार पंचवीस रोजी चिपळूण सायक्लिस क्लबच्या माध्यमातून अत्यंत उत्तमरित्या या ठिकाणी आयोजित केली गेली आणि यामध्ये जवळजवळ ती साडेतीनशे प्लस सायक्लिसनी सहभाग घेतला आणि सर्वांनी जवळजवळ एकोणतीस किलोमीटरचा हा कुंभारलीचा घाट अतिशय खडतर असणारा आणि कोकणातला एक नामांकित घाट की जो एक वेगळी दिशा आणि एक आपल्या इंडोरन्सला एक चॅलेंज देणारा असा हा घाट आहे आणि त्याचं घाट सगळा माता चढून हे सर्व सायक्लिस्ट सांगली जिल्ह्यातील जवळजवळ पलूस तालुक्याचा पलूस सायक्लिस्ट क्लब त्याचबरोबर विटा सायक्लिस्ट क्लब त्यानंतर इचलकरंजी सायक्लिस्ट क्लब आष्टा सायक्लिस्ट क्लब आणि त्याचबरोबर कोल्हापूर सायक्लिस्ट क्लब असे हे जवळजवळ असणारे जे जिल्हे आहेत तालुक्या आहेत त्या तालुक्यातले सगळेच अगदी किड्सपासून किड्स पासून एलिएट आणि सिनियर मोस्ट पर्यंतचे सगळे म्हणजे तेरापासून त्र्याऐंशी वयापर्यंतचे सर्व सायक्लिस्ट या स्पर्धेमध्ये सहभागी झाली आणि सर्वांनी अतिशय जिद्दीनं आणि सुचोटीनं स्पर्धा पूर्ण केलेली कमी -कमी के आहे कमीत कमी वेळात या ठिकाणी स्पर्धा पूर्ण केलेली आहे यामध्ये काही बक्षीसपात्रसुद्धा सायक्लिस्ट आहेत त्या सर्वांना खूप खूप आम्हा सर्वांच्या वतीनं शुभेच्छा आहेत आणि चिपळूण सायक्लिस्ट क्लबचं खूप खूप धन्यवाद त्याने एक चांगल्या पद्धतीची सायकल राईड या ठिकाणी आयोजित केली एक चांगली स्पर्धा या ठिकाणी आयोजित केली अशाच त्यांच्या स्पर्धा या होत राहतील त्यांना आम्हा सर्व सायकलिंगच्या वतीनं खूप खूप शुभेच्छा आहेत बोला सायकल चालवा आरोग्य सांभाळा सायकल चालवा आरोग्य सांभाळा सायकल चालवा पर्यावरण वाचवा सायकल चालवा पर्यावरण वाचवा सांगली करा सांगली करा ओके